कळमनुरी विधानसभा मतदारसंघात या अगोदर पैशांचा पाऊस पाडल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांनी यावेळी केला आहे विद्यमान कळमनुरीचा आमदार सध्या सुरू असलेल्या अवैध धंदेवाल्यांचा पाठीराखा असल्यानं यांच्यात मस्ती आल्याचा गंभीर आरोप शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांनी केला आहे यांचे आखरी दिवस आलेत यांना घरी बसवल्याशिवाय मी स्वतः स्वस्त बसणार नसल्याचा टोला देखील शिवसेना जिल्हा प्रमुख गोपू पाटील यांनी विरोधकांना लगावलाय काय म्हणाले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अजय उर्फा गोपू पाटील पाहुयात तुम्ही बघितलं असेल आताच की कालची लोकसभेची निवडणूक झाली यांनी पैशाचा पाऊस केला प्रत्येक मतदाराला आम्ही दाखवण्याचं काम केले कोणाला पाचशे कोणाला हजार कोणाला दाम त्यांना धमकवण्याचं काम केले हे सर्व करून पण एकवीस हजाराची लीड या कळमूर विधानसभेमध्ये भेटली कारण की निष्ठावंत शिवसेने गोरगरीब जनता यांना त्रसलेली आहे काल परवा बघितला असेल त्यांच्याच युवासेनेच्या कार्यकर्त्यांनी गोळीबार केला हे म्हणजे हे यांच्या यांच्या अंगामध्ये एवढी मस्ती आली कुठून आणि यांना हे जे पिस्तूल वगैरे हे कुठून भेटायला कुठून त्यांच्या जो लायसन नाहीत काही नाही तरी कुठं कुठून यांना शस्त्र भेटायला हे विचार करण्याची गरज आहे कारण की याच्या अगोदर तुम्ही बघितलं असाल बरेचसे आमदारांनी इथे या कळमूर विधानसभेचं नेतृत्व केलंय पण कधी अशा गोष्टी घडल्या नाहीत कधी असं झालं नाही नंबर दोन जे धदी कधी इथं जास्त चालले नाहीत पण आज तुम्ही बघितलं असाल सर्व ठिकाणी दारू मटका वाळू हे सर्व धंदे व्यवसाय चालू आहेत आणि हे जे लोक हे व्यवसाय करायले आहेत त्यांच्या अंगामध्ये एवढी मस्ती चाललेली आहे की आमदारा आमदार यांचा आमदार यांचा तुमच्या मासे पाठीराखा आहे याच या ठिकाणी या त्याच्यामुळे यांच्या अंगामध्ये चा मस्ती चाललेली आहे आणि लोकावर दिवसा ढोळ्या गोळीबार करणं लोकांना मारणं तुम्ही कालपरावा बघितलं असेल इथं जे घरकुला यांचे लोकं जे लाभार्थी होते त्या लोकांना वाळू पण येणं नेऊ दिले नाही जी वाळू शासनानं जप्त केली ती वाळू पण नेऊ दिली नाही त्यांना धमक्या देण्याचं काम हे लोक करत होते या ठिकाणी निश्चितच यांचं आखरी दिवस आलेले आहेत दोन दिवसाचे आता हे मेहमान आहेत यांना निश्चितच तुम्हाला मी सांगतो मी मी शिवसेनेचा उदय साहेबांचा मावळा आहे यांना घरी बसेल अशी आम्ही स्वस्त बसणार नाही ना